नमस्कार. धुळे शिक्षणाधिकारी कार्यालयातील वेतन अधीक्षिका लाच स्वीकारताना अटक. मनपा शाळेतील विशेष शिक्षक दाम्पत्यांकडून घेतली 2 लाखाची लाच. धुळे येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षिका तथा वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या अतिरिक्त कार्यभार अधीक्षक मीनाक्षी भाऊराव गिरी यांना 2 लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. आज सायंकाळी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून महापालिकेच्या शाळेत विशेष शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या दाम्पत्याला एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत मंजूर थकीत वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता देण्यासाठी मीनाक्षी गिरी यांनी लाचेची मागणी केली होती. लाचेची रक्कम कार्यालयात स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. अधीक्षिका गिरी यांच्याविरुद्ध धुळे शहर पोलिसांच्या भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे उशिरापर्यंत काम सुरू होते. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपाधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश आहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केले आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, धुळे.